साजरा करताय, आनंद व्यक्त केला जातोय, गुलाल उधळला जातो आहे. आजचा दिवस किती महत्त्वाचा आहे आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळलाय का?
नक्कीच छत्रपतींची शपथ घेऊन जो शब्द मराठ्यांना आणि त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला दिला होता तो शब्द माननीय मुख्यमंत्र्यांनी पाळलेला आहे. आज मराठ्यांना न्यायालयात टिकणारं आरक्षण दिलेलं आहे आणि हे आहेत आमचे मुख्यमंत्री, दिलेला शब्द पाळणारे मुख्यमंत्री.
परंतु मनोज जरांगे पाटील यांना मात्र हा निर्णय मान्य नाहीये. सगळे सोयरे हा शब्द नसल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. उद्या आपली भूमिका पुन्हा मांडू अशा पद्धतीनं त्यांनी निर्णय घेतला.
माननीय मुख्यमंत्र्यांनी नुकताच भाषणामध्ये सगळे सोयरे या शब्दावर आणि सूचना आलेल्या आहेत, त्यांची कुठेतरी छाननी होईल आणि जो काही ड्यू कोर्स आहे त्या ड्यू कोर्सप्रमाणे त्याची छाननी होऊन त्याच्यावरही पुढे निर्णय घेतला जाईल. परंतु आत्ता मात्र आज जो शब्द दिलेला आहे तो पाळलेला आहे आणि गेले अनेक वर्ष जी मराठ्यांची मागणी होती ती मागणी आज पूर्ण झालेली आहे असं मला वाटतंय.
या ढोल ताशे वाजवले जातात विधान भवनामध्ये, नेमकं कुणाला दाखवण्यासाठी वाजवलं जात आहे?
नाही, हा आनंद आहे, हा आनंद आहे, कुठे दाखवण्यासाठी नाही आहे. तर गेले अनेक वर्ष जो प्रश्न सुटत नव्हता ते प्रश्न सुटायची हिंमत आज माननीय मुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे महायुतीच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, फडणवीस साहेब असतील, अजित पवार असतील, या महायुतीने करून दाखवलेले. मला वाटतं आनंदाचा दिवस हा राजकारणाचा दिवस नाहीये.
उद्धव ठाकरेंना ऐकू जात नाही एवढ्या प्रकारचे
उद्धव ठाकरेंचे कान तसेही आता बंद झालेले आहेत, आता त्यांचा आवाजही बंद झालेला असं मला वाटतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.